नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सफाई कामगारांना पुन्हा कामावर घ्या, कामगारांनी दिले मनपा प्रशासनाला निवेदन. धुळे महानगरपालिकेत गेल्या अनेक वर्षांपासून कंत्राटी कामगार हे विविध पदावर काम करीत होते. शिवाय कोरोना काळात देखील या कामगारांनी विविध विभागात काम केलेले आहे. मात्र काही महिन्यांपूर्वी या कंत्राटी सफाई कामगारांना कामावरून कमी करण्यात आलेले आहे. दरम्यान या कामगारांना कमी केल्यामुळे त्यांच्या परिवारावर उपासमारीची वेळ आलेली आहे. कामावर घेण्याबाबत या कामगारांनी अनेक वेळा मनपा आयुक्तांची भेट घेत त्यांना निवेदनही दिली, मात्र त्यांची मनपा प्रशासन दखल घेण्यास तयार नाही. दरम्यान त्यांची दखल घेऊन त्यांना परत कामावर घेण्यात यावी या संदर्भात आज पुन्हा सफाई कामगारांनी मनपातील निकम साहेब यांची भेट घेत त्यांना वरील मागणी संदर्भात निवेदन सादर केले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी कंत्राटी सफाई कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपला वानखेडे, राहणार मोहाडी. महापालिकेत जवळजवळ अकरा बारा वर्षापासून आम्ही ठेकेदार पद्धतीने काम करत होतो सफाई कामगारमध्ये. तर त्याने कोरोना काळातही काम केलेलं आहे आम्ही. त्याच्यानंतर आता दीड ते दोन वर्षापासून आमचं काम बंद झालेलं आहे. आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आम्ही आता उपायुक्त साहेबांजवळ निवेदन दिलेलं आहे. तर त्यांनी काही अटी शर्यती मांडलेल्या आहेत की जे दहावी किंवा बारावी पास असतील अशा विद्यार्थ्यांना किंवा जे गरजू असतील त्यांना घेऊ. पण आता काही बायकांनी म्हणा का माणसांनी म्हणा, जे काही शिकलेले नाही, सवरलेले नाही, त्यांनी आतापर्यंत कामं केलेले आहेत. आता या याच्या पुढं काय नेमकं, आता ते जर शर्यती ठेवतील तर तेवढं आपण तर शिकलेलो नाही, कामं तर झालेले आहेत. आता अशा काही अटी असतील तर त्यांनी थोडं मागं घ्यावा, ही आमची विनंती आहे. असे न झाल्यास तर मग आम्हाला उपासमारी किंवा मग आम्हाला धरणावर बसावं लागेल. अकरा बारा वर्षापासून आम्ही काम केलेले आहेत, तर ते अचानक बंद पडल्यामुळे ते काहीतरी दखल घ्यावी साहेबांनी व आम्हाला मानधन म्हणून स्वीकारावं त्यांनी, एवढी आमची कळकळीची विनंती आहे. संदर्भात आम्ही सर्व कामगार कर्मचारी यांनी आयुक्त उपायुक्त साहेबांजवळ आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर ते स्वीकार करतील अशी आमची.